रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन गजर हरिनामाचा घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. या आळंदीच्या वाटे माझ्या तुकोबाचे गाव, या आळंदीच्या वाटे माझ्या तुकोबाचे गाव, पंढरीच्या विठुराया माझ्या भजनाला याव, पंढरीच्या विठुराया माझ्या भजनाला याव. या आळंदीच्या वाटे माझ्या तुकोबाचे गाव, या आळंदीच्या वाटे माझ्या तुकोबाचे गाव, पंढरीच्या विठुराया माझ्या भजनाला याव, पंढरीच्या विठुराया माझ्या भजनाला याव. भजनाला येऊन आम्हा दर्शन द्याव, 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 भजनाला येऊन आम्हा दर्शन द्याव. या आळंदीच्या वाटे माझ्या तुकोबाचे गाव, या आळंदीच्या वाटे माझ्या तुकोबाचे गाव, पंढरीच्या विठुराया माझ्या भजनाला याव, पंढरीच्या विठुराया माझ्या भजनाला याव. या आळंदीच्या वाटे माझ्या तुकोबाचे गाव, या आळंदीच्या वाटे माझ्या तुकोबाचे गाव, पंढरीच्या विठुराया माझ्या भजनाला याव, पंढरीच्या विठुराया माझ्या भजनाला याव. या आळंदीच्या वाटे माझ्या तुकोबाचे गाव, या आळंदीच्या वाटे माझ्या तुकोबाचे गाव, पंढरीच्या विठुराया माझ्या भजनाला याव, पंढरीच्या विठुराया माझ्या भजनाला याव, पंढरीच्या विठुराया माझ्या भजनाला याव. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.